तुम्ही देखील स्वस्तात मस्त असं दुपट्टा सेटचं कलेक्शन शोधत आहात का? तर मिशो तुमच्यासाठी खूप छान असं बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता, मला मिशोकडनी खूप छान असा दुपट्टा सेट रिसीव्ह झालेला आहे. खूप कमी किमतीमध्ये खूप छान मटेरियल आहे. तुम्ही बघू शकता, व्ही नेक आहे, छान असं वर्क, जरीचं वर्क आहे नेकच्या अवतीभोवती. आणि दुपट्टा म्हणाल तर खरंच खूप छान आहे. मस्त असं जरीचे काठ आहे. खूप छान असा मऊसूत, जसा आपण सेट करू तसा बसणारा मऊसूत कपड्याचा हा दुपट्टा आहे. आणि कपडा क्वालिटी म्हणाल तर खूप छान आहे. कलर देखील खूप छान आहे. तुम्हाला जर हा दुपट्टा सेट परचेस करायचा असेल तर कमेंटमध्ये PPDM काहीही टाईप करा, लिंक तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा, तिथे मी लिंक दिलेली आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल तर मी इथे वरती स्कॅनर दिलेला आहे. व्हिडिओचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मिशो ॲपवरती जाऊन सर्च बारमध्ये तुम्ही जर सर्च केलं तर तुम्हाला या ड्रेसची लिंक तिथे सहज मिळून जाणार आहे. खूप छान कपडा क्वालिटीचा हा दुपट्टा सेट मला रिसीव्ह झालेला आहे. तुम्हाला जर परचेस करायचा असेल तर पटापट लिंक घ्या आणि परचेस करा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला फॉलो, सबस्क्राईब नक्की करा.
क्या करें, आप ही बताएं, हम क्या करें, आपसे भी हसीं है।